नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार सगळ्यांना, या पुरणपोळी जेवण करायला.
तर आज आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार. तर इथं आमची स्वयंपाकाची तयारी चालली मम्मीची आणि मी आता पोथी वाचून घेणार आहे. तोपर्यंत मम्मी स्वयंपाक करून घेईल. तर तुम्ही बघत राहा आमचा व्हिडिओ. हे आहे पुरण, हे गावाकडलं पुरण आहे. आमच्या गावाकडे साखरेचं पुरण बनवतात आणि पुण्यात गुडाचं.
हे बघ पुरी.
हे बघा पुरी.
पहिले दाखवलेली आहे मी याच्यात.
मम्मीपेक्षा आजी छान करते. आजीचा घेतला नाही, आजीने पण गावाकडे केली होती, है ना मम्मी?
आता अक्षता खाणार नाही कारण मम्मी चांगली बनवते.
खाणार आहे.
आज झाली राणी पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना, मीच तिला व्रत सांगितले देवीचे, तिने ते केले. आता राणी पदावर भरारली. देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झालाय समर्थीचा. पैशाची धुंदी आली. गोरगरिबांची पर्वा नाही. थोर थोर मोठ्यांच्या मुली ह्या त्या मैत्रिणी, ह्या तरी गरीब आणि भिकारी. तिला कोण विचारतंय? पण ह्याचं फळ तिला भोगावंच लागेल. तेव्हा तिचे डोळे उघडतील आणि जाते मी. दासी घाबरली. तिने म्हातारीला पाणी दिले. हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगा, मी ते नेमाने करेन. म्हातारी उठली, काठी टेकीत निघाली. तोच मांडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, चुकली माझी आई. तिच्या वतीने मी क्षमा मागते, कृपा करा.
आवरायचं आहे मला.
नैवेद्य.
दूध नाही दही
बघ अजून इकडं.
इथं नाही सोफ्यावर बसल्या
दुपारी काय केलं मग?
घ्या.
काय केलं दुपारी?
गोट्या खेळला.
सांग बोलले, त्याचा आवाज जाईल की. बोलले ना.
मोबाईल मध्ये जास्त लक्ष. दुपारी काय केलं ना, आता काय?
हा, घेऊन गेलती. शेरला दिला होता फोटो काढायला, फोटो काढला.
तू घेतला कापूर? कापूर घे ना.
अरे मी सगळ्यांना दिलं ना.
स्वतःच नाही घेतला. मग लक्ष्मीनच कापूर नाही घेतला.
देवाजवळ.
देवाचा. शिट. असं लोक.
छोटस.
काय पडते? तशीच पडते म्हणून वासनच नाही पाय.
मी स्टार्टिंग करतो ना.
असं करू पसरव. पायच नाही पडत ना.
मी बोलू बाकीच्यांना.
बोलवलं.
पाणी नाही येणार वाटतं, उद्याच ना.
तर मी दिदूला बघू.
आजच पडतं तुमच्याकडलं. हो, आता नाही ना वाटतं, टँकरच नाही आलं म्हणते. तिकडे लय गार लागतंय ग.
हम्म.
तिच्या घरी जेवायला ते सांगतो, एवढं जेवायला घातलं, असं पोटाला हात लावला तर फुटेल आता पोट, एवढं भरलंय.
होय, मांजरीच्या घरी कोणाच्या? मांजरीच कोण कुणाकडं?
इथं होते ना कधी मी तिथे खाली वरच सगळं वरच आलं होतं.
माणूस नाही.
मी पण स्वेटर घातलं होतं, आत्ताच काढलं जस्ट.
नाही काढत म्हणले, थंडी खोकला नुसता जम झालाय. नरडं शिकत बसली होती आली ते.
ते का मध्ये
नाही.
हे काय बटन का नाही लावली?
हे आला. कसलं वाटतं. थांब.
बटन नाही ते फॅशन आहे ती, तुम्हाला माहिती का?
नाही आहे. अगं बाई, अगं बाई, पण थंडी वाजेल ना म्हणून म्हटलं मी.
आई बघ.
होते हे काय तिला थंडी म्हणली की आम्हाला थंडी वाजायला लागली.
हा ना, तेच म्हटलं.
तिथं बस, आयुष्य.
माईक.
अहो बसा.
नाही बस.
माईक कशाला पाहिजे?
होते की नाही थंडी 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 लईच थंडी वाजते.
मला.
हे काय काय
माझे तर हात पीत सगळे पांढरे पडलेत.
तुला लोक
हा मग
फुरफुरच करायचं ना.
घरी गेल्यावर मला म्हणाल मला नाही लावलं टिक्का.
होय, तुला दीदी लहान आहे तोपर्यंत लावतात, मोठं झालं की थोडंसंच लावतात.
हा मग काय.
जाती का थांबती?
झोपेत उठली का?
स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. आज आहे हळदी कुंकू.
तुझ्या पाया कुठं पडतं?
ओ ताई.
आला तरी चालेल.
आओ. चला ये पिलू.
चला. आमचे दक्षू दक्षू.
हॅलो.
सगळे आले आणि गेले. सगळ्यांचा हळदी कुंकू झालं. याची मम्मी यायची आता फक्त, बाकी सगळे येऊन गेले.
मम्मी काय करते रे?
स्वयंपाक.
स्वयंपाक.
स्वयंपाक, कारण हे आणि हा दिवसभर घरी असतो, सगळं पसारा करून ठेवतो आणि मम्मीला आल्यावर आवरायला लागतं.
आज घरी काय घरी काय बनलं?
पुरणपोळी.
तुझ्या?
आमच्या, हा, आमच्या पुरणपोळी. तुमच्या?
आमच्या घरी पनीर.
चला, सगळेजण आता याच्या घरी जेवायला जाऊ. तर आता आमचं सगळं पूजा वगैरे झालेली आहे आणि हळदी कुंकू वगैरे सगळं झालंय. मम्मीनी चेंज केलंय.
चेंज केला, आता उपास सोडायचा.
आता उपास माझा सुटला, हिचा सोडणार आहे आता ही आणि जेवण करणार आहे.
आता ती माझ्यासाठी भजे करणार आहे.
आणि मी आता गरम गरम भजी करतेय.
आणि मी पण.
पप्पा पण जेवणार आता. पप्पा आणि मम्मीच राहिले, आर्यनी पण जेवण घेतलंय.
मी पण जेवण करायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.
Thank you.
काय करा?
Thank you.